यवतमाळ जिल्हा कापूस उत्पादनात अग्रेसर असा जिल्हा आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सीसीआयला कापूस विक्री करताना आता मर्यादा घातली आहे. या कापूस विक्रीच्या मर्यादेवर शेतकरी मात्र नाराज आहेत. शेतमालाला योग्य भाव मिळत नसताना सीसीआयच्या कापूस खरेदीच्या हेक्टरी मर्यादेमुळे शेतकरी नाराज आहे. सीसीआयने ही हेक्टरी कापूस विक्रीची मर्यादा वाढवावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. व्यापारी कापूस खरेदी करताना शेतकऱ्यांची लूट करतात असेही शेतकरी म्हणत आहेत. याच विषयावर राळेगाव येथील शेतकऱ्यांनी बाजार समिती आणि तहसीलदार कार्यालयात निवेदन दिले आहे.
आम्ही आज सोयाबीन आणि कापूस यांच्या जे शासनाने ठरवून दिलेले भाव आहे, हे APMCमध्ये शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यांचं कलम आहे 1923, 63 घमध्ये की आम्ही जे सरकारनं मालाचे भाव जे निर्धारित केले ते आम्ही शेतकऱ्यांना मिळवून देऊ, यासाठी APMCची निर्मिती झाली. पण ते शेतकऱ्याची बाजू न घेता खरेदीदाराची बाजू घेण्यावर त्याचं जास्त लक्ष राहते आणि त्यामुळे शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या कंगाल होत आहे आणि हे न व्हावं याच्यासाठी आम्ही हे सचिव बाजार समिती राळेगाव यांना निवेदन दिलं आणि ते परत तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. हे जे सरकारचं जे शोषण होत आहे आर्थिक आणि जे
आता याच्यात मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी एकच आहे की APMCमध्ये जे शासनानं ठरवलं का 13.5 क्विंटल हेक्टरी, ही 13.5 हेक्टरची अट जी आहे हे काढून टाकावी आणि ती वाढवण्यात यावी. कारण का जर 13.5 हेक्टर हेक्टरी एकरी 10 क्विंटल घेणारे, 12 क्विंटल घेणारे शेतकरी आहे, जर मग त्यांना जो अतिरिक्त कापूस तो कुठे विकायचा? जर खुल्या बाजारपेठेत विकला तर खूप फरक आहे आणि हा जो फरक आहे मग हा फरक आणि शासनाने ठरवून दिलेला भाव याचा जो फरक आहे हा फरक सरकारने शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावे अशी आमची मागणी आहे.
राष्ट्रीय किसान मोर्चा तालुका अध्यक्ष आणि आज निवेदन तहसीलदार आणि APMCला दिलं आहे. ज्या शासनाच्या जाचक अटी आहे या जाचक अटीतून शेतकरी निघावा आणि त्याच्या मालाला योग्यशीर भाव मिळावा. जसं CCIनी खरेदी, सरकारने जरी CCIची खरेदी केली तरी 13 क्विंटल हेक्टरी 13 क्विंटल खरेदीचा हे दिला आहे, तर 13च्या ऐवजी 30 क्विंटल 40 क्विंटल द्यायला हवी. कारण का 13 क्विंटल जर शेतकऱ्याला दिले, त्याला जर 30 क्विंटल कापूस झाला तर उर्वरित त्या शेतकऱ्याला खुल्या बाजारामध्ये बेभाव विकावा लागत आहे. आणि म्हणून आमचे शासन आणि सरकारला मागणी आहे का शेतकऱ्याच्या हिताचं धोरण असायला पाहिजे. हा 13 क्विंटलच्या ऐवजी 30 क्विंटल व्हायला पाहिजे. जसं मागच्या वर्षी 30 क्विंटल हेक्टरी होता, यावर्षी त्यांना 13 केला आहे की शेतकऱ्याला जिवंत ठेवासाठी शेतकऱ्याच्या मौल्यवान त्या कापसाला मौल्यवान भाव मिळाला पाहिजे. जर प्रायव्हेट मार्केटमध्ये गेलं तर त्याची समजा 5,000 6,000पासून त्याची घेवाण चालू आहे. साधारण व्यापारी ते 5 ते 6 हजारात घेत आहे, तरी तो 8,100नं गेला पाहिजे आणि 8,100 हा भाव मिळण्यासाठी 13च्या ऐवजी 30 क्विंटल हेक्टरी केला पाहिजे अशी शासनाला आणि प्रशासनाला मागणी आहे.
मी विकास इंगोले, भारत मुक्ती मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष. आज कृषी उत्पन्न बाजार समिती ला एक निवेदन दिलं, तसेच माननीय तहसीलदार साहेब यांना सुद्धा एक निवेदन दिलं. आजच्या निवेदन देण्यामागचा आमचा विषय होता सर की कृषी उत्पन्न बाजार समिती क्षेत्रात शासकीय हमीभाव केंद्र सुरू करणे व शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांची पूर्तता करणे याबाबतचं हे निवेदन होतं. शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहे सर. शेतकऱ्यांनी पेरलं का त्याला डुकरं त्रास देतात, उगवलं का वानरं त्रास देतात आणि मार्केटमध्ये आणलं का त्याचा माल हा बेभाव खरेदी.